रामकृष्ण हरी. अंधारातून प्रकाशाकडे या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिसेस पाटील तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज आपल्याला माहीतच आहेत. यांच्या जीवनातील आपण प्रसंग जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला तरच तुम्हाला व्हिडिओ समजेल आणि लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही असे प्रसंग महाराजांच्या जीवनामध्ये आले होते. असाच एक प्रसंग आज मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. एकदा बघा, संत तुकाराम महाराज यांची पहिली पत्नी अंथरुणात होती. ती खूप आजारी होती आणि ती झोपलेलीच होती आणि तिच्या दवाखान्यासाठी म्हणजे तिला वैद्याकडे घेऊन जाण्यासाठी महाराजांकडे पैसे नसतात. तेव्हा जिजाबाई म्हणते, म्हणजे महाराज तिला आवडीने आवली म्हणायचे, प्रेमाने आवली म्हणायचे आणि म्हणतात की जिजाबाई म्हणते, ही झोपलेली आहे, हिला वैद्याकडे न्यायचं आहे, आपल्याकडे पैसे नाहीत, मी माझ्या वडिलाकडून पैसे आणलेले आहेत. जिजाबाईचे वडील पण खूप श्रीमंत असतात, त्यांचा पण व्याजाचा व्यवसाय असतो आणि त्यांच्याकडून पैसे घेऊन येते आणि सांगते की तुम्ही बाजूच्या गावामध्ये बाजार आहे, त्या बाजारात जाऊन काहीतरी व्यवसाय करा, त्याच्याकडून आपल्याला थोडासा नफा होईल, त्याच्यातून आपण काहीतरी खर्च करू, हिला वैद्याकडे नेऊ, वैद्य बोलवू घरी किंवा काहीतरी करू, ही खूप आजारी आहे. तेव्हा महाराज हो म्हणतात आणि त्यांच्याकडे बैल पण नसतो. दुसऱ्याचा बैल घेऊन, त्याच्या बैलाचा मालक घेऊन महाराज बाजूच्या गावात बाजारात जातात. तिथंच धान्य घ्यायचं, तिथंच विकायचं आणि नफा जो होतो त्याच्यातून ते घरी घेऊन यायचं असं महाराजांनी ठरवलेलं असतं. आणि तो शेताचा मालक, बैलाचा मालक घेऊन महाराज बाजारात जातात, तिथं धान्य विकतात आणि थोडंसं धान्य राहिलेलं असतं, ते धान्य बैलाच्या पाठीवर ठेवतात आणि बैलाचा मालक आणि महाराज चालत येत असतात. फक्त आणि फक्त विठ्ठलाचं नाव, या देवाचं नाव मुखामध्ये महाराजांच्या, त्याशिवाय त्यांना दुसरं काहीच सुचत नव्हतं. रस्त्याने चालत असताना पण ते फक्त पांडुरंग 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 असं देवाचं नामस्मरण करत असतात. आणि तो बैलाचा मालक म्हणतो, आता मला भूक लागलेली आहे, चालून चालून थकलो आहोत आपण, आता एका झाडाखाली बसून जेवण करूया. महाराज म्हणतात, तू जेवण कर, मला भूक नाही, मी जरा ह्या झाडाखाली, दुसऱ्या झाडाखाली मी जाऊन बसतो. तेव्हा बैलाचा मालक झाडाखाली बसून आपली शिदोरी सोडतो आणि जेवण करतो. महाराज बैलाच्या पाठीवरची धान्याची गोणी असते ते खाली ठेवतात आणि बैलाला सावलीमध्ये बांधून ठेवतात आणि स्वतः मांडी घालून देवाचं नामस्मरण करत बसलेले असतात. तेवढ्यात अचानक विजा कडकडू लागतात, खूप मोठा पाऊस येऊ लागतो अशा पाऊस येण्यासारख्या विजा कडकडायला लागल्यानंतर बैलाचा मालक येतो आणि म्हणतो, महाराज पाऊस येणार आहे, आपण पटकन जाऊया, आपलं गाव अजून लांब आहे. तर महाराज विठ्ठलाच्या भक्तीमध्ये एवढे एकाग्र झालेले असतात की त्यांच्या कानावर ते शब्द पडत नाहीत. तेव्हा बैलाचा मालक म्हणतो, हा तर गेला कामातून आता भक्तीमध्ये, आता आपण भिजू, आपणच जाऊया पटकन. म्हणून तो बैल पण तिथंच सोडून, महाराजांना तिथंच सोडून तो बैलाचा मालक घरी निघून जातो. कारण आपण पण पावसामध्ये सापडेल, नदीला पाणी खूप येईल, नदी पार करून जायची आहे असा समज होऊन तो बैलाचा मालक निघून जातो. महाराज विजा कडकडू लागल्या, पाऊस आल्यानंतर अंगावर पाणी पडल्यानंतर महाराज डोळे उघडतात तर पाऊस यायला लागलेला आहे. महाराज म्हणतात, आता काय करायचं, आपलं धान्य पण भिजेल. म्हणून महाराजांनी ते धान्याची गोणीवरती काहीतरी पानं वगैरे टाकून झाकून ठेवली आणि विठ्ठलाकडे साकडं घातलं, हे विठ्ठला, आता ही गोणी उचलून मी बैलाच्या पाठीवर एकटा कसा ठेवू, या बैलाचा मालक तरी निघून गेला, आता मी काय करू. तेव्हा बघा, संतांना जेव्हा जेव्हा आपण संकट आलं तेव्हा त्या संकटातून सामोरं जाण्याचा मार्ग हा परमपिता परमेश्वर दाखवत असतो. त्यासाठी संत होणं गरजेचं आहे. संत म्हणजे काय? संत म्हणजे संतांची संगत करून, सद्गुरूकडून ब्रह्मज्ञान घेणं, सद्गुरूच्या वचनावरती चालणं, यालाच संत म्हणतात. सत्याचा मार्ग स्वीकारणं म्हणजे संत म्हणतात. तेव्हा परमपिता परमेश्वर एका माणसाचं वाटसरूचं रूप धारण करून येतो आणि महाराज म्हणतात, तुमचं नाव काय आहे, मला जरा तुम्ही मदत कराल का, माझ्या बैलावरती ही गोणी लादायची आहे, मला मदत कराल का तुम्ही? तेव्हा तो वाटसरू म्हणतो, माझं नाव विठोबा आहे आणि मी मदत करतो तुम्हाला. दोघेजण गोणी उचलून बैलाच्या पाठीवरती ठेवतात. तुम्ही कुठे चालला आहात? तेव्हा विठोबाजी म्हणतात, मी याच बाजूच्या गावामध्ये चाललो आहे, माझं काम आहे म्हणून मी चाललो आहे, चला आपण जाऊ सोबत सोबत. विठ्ठलाने वाटसरूचं रूप घेतलेला देव पुढं, तुकाराम महाराज बैलाच्या पाठीमागे, असे एकामागे एक चाललेले असतात. आणि पुढे जात असताना दोघेजण बोलत असतात. महाराज म्हणतात, मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. तर देव म्हणतात, पाहिलंय का तुम्ही मला कुठेतरी? मी या बाजूच्या गावामध्ये राहतो म्हणून तुम्ही मला पाहिलं असेल. असा हा प्रसंग बघा. परमपिता परमेश्वर किती दयाळू कृपाळू आहे. भोळ्या भाबड्या भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण करतो, कोणतंही संकटातून सामोरं जाण्याचा मार्ग दाखवतो. हा परमपिता परमेश्वर खूप म्हणजे खूप दयाळू आहे. आणि आडवी नदी येत असते, नदी पार करून पुढच्या गावामध्ये जायचं असतं. महाराज म्हणतात, नदीला पाणी खूप आहे आणि पावसामुळे पाणी वाढलं आहे, आपण कसं जायचं पलीकडच्या गावात? तेव्हा देव म्हणतात, थांबा मी जाऊन बघतो. जसं देवाने पाऊल ठेवलं नदीमध्ये तसं नदीचं पाणी कमी झालं. देव म्हणतात, नाही हो, गुडघ्या एवढंच पाणी आहे, आपण जाऊ शकतो, चला. देव पुढं, तुकाराम महाराज मध्ये बैल, पाठीमागे संत तुकाराम महाराज एकामागे एक चाललेले असतात.
महाराज घरी जातात. रस्त्यात जात असताना नदी पार केली आणि तो माणूस मी जातो म्हणून निघून गेला. तेवढ्यात काय होतं, महाराजांच्या बैलाला साप चावतो आणि तो बैल मरण पावतो. महाराज घरी जातात. तोपर्यंत जो बैलाचा मालक आहे तो घरी येऊन बसलेला असतो. जिजाबाईला म्हणतो, काय हो तुकाराम शेठ कुठं आहेत आणि माझा बैल त्यांच्याकडे आहे, काल पाऊस येत होता खूप म्हणून मी निघून आलो. ते भक्तीमध्ये मग्न होते, ते एकाग्र झाले होते देवाला आणि त्यांनी माझं ऐकलं नाही, मी त्यांना खूप आवाज दिले, ते कुठं आहेत, त्यांच्याकडे माझा बैल आहे. तेव्हा जिजाबाई म्हणते, अजून आले नाहीत, येतील ते. तेवढ्या तुकाराम महाराज समोर उभे राहतात. तुकाराम महाराजांना गावकरी म्हणतो, माझा बैल कुठं आहे? तेव्हा महाराज म्हणतात, तुमचा बैल मेला हो साप चावून. गावकरी म्हणतो, काहीतरी सांगू नका, तुम्ही विकला असेल बाजारात नेऊन बैल आणि पैसे घेतले असतील. माझा बैल असा कसा साप चावून मरतो, तुम्ही खोटं सांगता का? माझा बैल मला पाहिजे, नाहीतर मला पैसे भरून द्या, काही करा पण मला पैसे भरून द्या. असा दोघांचा वाद चालू असतो. तेवढ्या तुकाराम महाराज म्हणतात, मी कुठून पैसे देऊ, माझ्याकडेच पैसे नाहीत घर चालवण्यासाठी, मी तुला कुठून पैसे देऊ, तुझा बैल तर मेला, त्याला मी काय करू, साप चावून बैल मेला. तर तुकाराम महाराजांचं कोणीही ऐकून घेत नाही. तोपर्यंत एक लहान मुलगा पळत येतो आणि म्हणतो, आपल्या दावणीला एक बैल बांधलेला आहे, तोच आहे का बघा. तेव्हा हा बैलाचा मालक जातो आणि बघतो तर अक्षरशः त्याचा बैल हा परमपिता परमेश्वराने दावणीला आणून बांधला होता. बघा हा परमेश्वर किती दयाळू कृपाळू आहे, किती मदत करतो. तेव्हा महाराज म्हणतात, माझ्यासमोर तर बैल मेला होता आणि हा बैल आला कुठून? हे विठ्ठला, तू किती माझ्यासाठी करतोस रे विठ्ठला, खरंच तुझे मी किती आभार मानू, तू किती माझी मदत करतोस. बघा हा प्रसंग. प्रत्येक वेळेस अडीअडचणीला मात करण्याची शक्ती हा परमपिता परमेश्वर देत असतो, मदत करत असतो. फक्त आणि फक्त त्याला जाणणं गरजेचं आहे आणि त्याला मानणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे, तरच आपल्याला देव भेटू शकतो. जर आयुष्यात सद्गुरू आलाच नाही तर आपल्याला देव भेटणार नाही. असाही तुकाराम महाराजांच्या जीवनातील प्रसंग आहे. दासीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दासीने सांगितलेल्या व्हिडिओ माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे ती प्रेस करा, जेणेकरून दासीच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.